लाडक्या भक्तांनी पहिल्यांदा हा व्हिडिओ व्यवस्थित शांतपणे ऐकायचा आहे आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला काय जेवढ्या काही शिव्या देता येतील तेवढ्या जोरदारपणे द्यायच्या. त्यासाठी कमेंट बॉक्स आम्ही खुला सोडलेला आहे, कारण तुमच्यासाठी काही ना काही खुलं ठेवलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला तिथे भरपूर असा वेळ आहे, वाव आहे, तर तुम्ही त्याच्यावर जरूर शिव्या द्या. परंतु मी ज्या गंभीर विषयावर बोलतोय, ज्या गांभीर्यानं बोलतोय, ज्या पोटतिडकीनं बोलतोय, जे प्रश्न उपस्थित करतोय त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भारताचा एक सच्चा नागरिक म्हणून, या देशाचा एक सच्चा शिपाई म्हणून आपण या प्रश्नाचे उत्तर शोधणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. मी थंबनेलवर जे आमचा मथळा आहे तो आमच्या सहकार्याने त्या मथळ्याचं नावच मुळामध्ये नवरा नुसताच देखणा नको, मर्द हवा, असं का वाटतं भारतीयांना असं म्हटलेलं आहे. आणि खरंच असं भारतीयांना काय वाटतं या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे युद्ध सुरू होतं त्या युद्धविरामानंतर देशाच्या पंतप्रधानांनी कालच्या तारखेमध्ये 12 तारखेला कालच्या देशाला संबोधून, देशाला उद्देशून एक भाषण केलं. पंतप्रधान आता देशाला मार्गदर्शन करणार, देशाला भाषण संदेश देणार म्हटल्यानंतर सर्वांनी आपापले टीव्ही किंवा जे काही माध्यम आहेत या माध्यमाच्या माध्यमातून पंतप्रधानांचे विचार ऐकण्याचा प्रयत्न केला. आणि लोकांना असं वाटलं होतं की आज आपले पंतप्रधान जेव्हा देशाला उद्देशून भाषण करतायत तेव्हा ते दोन गोष्टीचा उल्लेख खास करून करतील. आणि अमेरिकेने ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केलाय त्या अमेरिकेचा ते निषेध करतील आणि ट्रम्पला आपल्या भाषणामध्ये बजावतील की तुम्ही आमच्या देशामध्ये लुडबुड करण्याची काहीच आवश्यकता नाही. आणि तिकडे पाकिस्तानला एक नवा संदेश त्यांनी देतील की यापुढे किंवा हे आपण जर ज्या पद्धतीची भाषा पाकिस्तानमध्ये सध्या वापरताय आणि विजयी मिरवणुका ज्या पद्धतीने काढताय त्या विजयी मिरवणुका आपण जर नाही थांबवल्या तर तुमचा जनाजा आता लवकरच उठणार आहे असा संदेश देतील आणि आपल्या सैन्यदलाला पुन्हा लोकांच्या समोर येऊन जाहीरपणानं खुली छूट देतील असं लोकांना काहीतरी वाटलं होतं. पण असं काहीही घडलं नाही, काहीही घडलं नाही. पंतप्रधानांचं कालचं भाषण, मोदी साहेबांचं कालचं भाषण म्हणजे एक जबाबदार किंवा संयत भाषण किंवा एका गंभीर प्रश्नांमध्ये किंवा गंभीर प्रसंगाला काय म्हणतो आपण त्याला की समोर ठेवून केलेलं भाषण वाटलं नाही. ते एका प्रचार सभेत बोलतायत की काय, ते बिहारच्या प्रचार सभेमध्ये बोलतायत की काय, नेहमीप्रमाणे निवडणूक थाटाचा त्यांचा स्वर आहे की काय, असं संपूर्ण देशाला वाटलं. आणि त्यांच्या भाषणामधून लोकांना, देशाला जे काही आवश्यक होतं किंवा ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी आपल्या भारताच्या पंतप्रधानांनी अमेरिकेला ठणकवायला पाहिजे होतं की आमच्या देशामध्ये तुमचं लुडबुड करण्याचं काहीही काम नाही, आम्ही तुम्हाला भीक घालत नाही, आम्ही तुमचे गुलाम होऊ इच्छित नाही, अशा प्रकारची धमकी मोदी साहेबांनी द्यायला हवी होती. संपूर्ण भाषण झालं, पण कुठेही मोदींनी कुठेही भारतीयांची जी अपेक्षा होती ही भारतीयांची अपेक्षा अजिबात पूर्ण केली नाही. अहो, आपल्या संपूर्ण भाषणामध्ये जो देश म्हणतोय किंवा ज्या देशाचे राष्ट्राध्यक्ष म्हणतायत की मी स्वतः भारत आणि पाकिस्तान यांचं हे युद्ध थांबवलेलं आहे आणि शस्त्रसंधी करण्यास मी त्यांना भाग पाडलंय आणि त्यांना मी धमकावलंय की तुम्ही जर माझं ऐकलं नाही तर तुमच्या दोघांचाही व्यापार मी बंद करेन, तुमच्याबरोबर यापुढे कसलेच लेनदेन किंवा कसलाच व्यवहार मी करणार नाही. आणि ही धमकी दिल्यानंतर पाकिस्तान आणि भारताने हा शस्त्रसंधीचा करार केलेला आहे असं dolandtrump म्हणतायत. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, त्यांचं सातत्याने चालूच आहे. आणि आपले पंतप्रधान मात्र डोनाल्ड ट्रम्पचा उल्लेख करत नाहीत, त्यांचं नाव घेत नाहीत किंवा तुमच्या त्या तसल्या धमकीला मी घाबरत नाही असंही म्हणत नाहीत किंवा आमचा दोष नाही, पाकिस्तान हे दोषी राष्ट्र आहे, पाकिस्तान हे चुकीच्या पद्धतीनं काम करताय आणि आमचा लढा हा दहशतवादाच्या विरोधाचा लढा आहे, हा चालूच राहील, आम्ही तुम्हाला अजिबात तुमचं कसलं ऐकणार नाही असं आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणत नाहीत. हे किती मोठं दुर्दैव आहे या महान देशाचं. मला सांगा, जगाच्या पाठीवर भारत हा चौथ्या क्रमांकाचा महासत्ता, चौथ्या क्रमांकाची महासत्ता म्हणून आपल्या देशाला ओळखलं जातं आणि आपलं सैन्य दल, आपलं लष्कर हे सगळं प्रचंड मोठ्या ताकदीचं लष्कर असल्याचं संपूर्ण जगामध्ये मान्य होतं. परंतु आपल्या पंतप्रधानांनी आपल्या देशाची आन मान शान आणि बान सगळीच्या सगळी घालवली आहे का, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. आणि लोक ठिकठिकाणी अशा पद्धतीची चर्चा करतायत की नवरा हा नुसताच देखणा असून चालत नाही, तर तो मर्द सुद्धा असला पाहिजे आणि मर्द नवराच पुढे सुंदर सृजन करू शकतो किंवा त्यामध्ये ती धमक आणि शक्ती असते.
असं काही घडलंय का? ग्रामीण भागातले लोक अशा पद्धतीने चर्चा करतायत, या उक्तीला घडून देशामध्ये काही घडतंय का? आपले पंतप्रधान ऐटबाज आहेत, रुबाबदार आहेत, सुंदर बोलतात, सुंदर भाषण करतात. त्यांच्या इतकी सुंदर भाषणं करणे, प्रसंग अवधान राखून भाषण करणे, लोकांच्या हृदयाला हात घालणे, लोकांना कसं विभागायचं, ही सगळी कला त्यांच्याकडे अवगत आहे. पण त्यांना अमेरिकेला ठणकवण्याचा मर्दपणा त्यांच्यात नाही का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न देशातली संपूर्ण जनता उपस्थित करत आहे. आणि संपूर्ण देशामध्ये 5 प्रश्न सातत्याने सध्या विचारले चालले देशाच्या सरकारला, आपल्या पंतप्रधानांना, आपले अमित शहा साहेबांना प्रश्न विचारले जात आहेत. या प्रश्नाची उत्तरं आपल्या सरकारकडून जनतेला मिळतील काय? किंवा ज्यांच्या खांद्यावर मान टाकून आपला देश शांत आहे, त्यांना असं वाटतं की आपले पंतप्रधान आपलं संरक्षण करतील, त्या विश्वासाला कुठेतरी तडा जातोय का? लोक सध्या सैरभैर झालेत का? आपण चुकीच्या नेत्याच्या व्यक्तित्वाच्या हातामध्ये देशाचे सूत्र दिली आहेत असं जनतेला वाटतंय का? असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झालेले आहेत. काही प्रश्नांची उत्तरं सातत्याने कमेंटमध्ये शिव्या घालणाऱ्या लाडक्या भक्तांना मी विचारणार आहे, त्याची त्यांनी उत्तरं द्यायची आहेत. सरकारच्या वतीने त्याची उत्तरं दिली जाणार नाही, त्याची आम्हाला खात्री आहे. कारण पंतप्रधान प्रेस कॉन्फरन्सच करत नाहीत, पत्रकारांना समोर येऊन ते बोलतच नाहीत. पत्रकारांच्या प्रश्नाचा सामना करण्याची कृती त्यांनी गेल्या 11 वर्षामध्ये कधी केली नाही. कुठल्या तरी सिनेमाच्या एखाद्या अभिनेत्याला बोलून त्याला मुलाखत देतात आणि अभिनेता पंतप्रधानांना विचारत असतो की तुम्ही आंबे कसे खाता किंवा कसे आंबे खाल्लेले तुम्हाला आवडतील वगैरे वगैरे. आपल्याला त्या विषयात जायचं नाही. परंतु मोदी साहेब पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देत नाहीत. पण जी भक्त मंडळी सध्या अस्वस्थ झालेली आहे आणि प्रश्न उपस्थित करणाऱ्या देशातल्या पत्रकारांच्या वर अश्लाघ्य भाषेमध्ये असते शिवीगाळ करते, त्यांच्यासाठी हे 5 प्रश्न आहेत. त्या 5 प्रश्नाची उत्तरं या भक्त मंडळींनी द्यायची आहेत. ती त्यांची नैतिक जबाबदारी आहे, ते त्यांचं कर्तव्य आहे. पहिला प्रश्न, अमेरिकेच्या मध्यस्थीने युद्धविराम का केला? आपलं सैन्य पाकिस्तानमध्ये घुसलं असताना किंवा अगदी 1-2 दिवसाच्या अवधीमध्ये संपूर्ण पाकिस्तान उद्ध्वस्त करण्याच्या तयारीमध्ये आपलं सैन्य दल, आपली आर्मी, आपले तिन्ही लष्करी दल हे सक्षम असताना अचानकपणे पाकिस्तानचा ऐकून आपण युद्धविराम का केला याचा उत्तर या लाडक्या भक्तांनी द्यायचा आहे. दुसरा प्रश्न आहे, अमेरिकेचे dolandtrump घोषित करतायत की मी व्यापार बंद करेन अशा पद्धतीची धमकी दिल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांनी या शस्त्रसंधीवर स्वाक्षरी केली. तर अमेरिकेच्या व्यापार बंदीच्या धमकीला 140 करोडचा देश केव्हापासून घाबरू लागला? किंवा अमेरिका एवढी मोठी आहे की ती 140 करोडच्या भारताला झुकू शकते काय? एवढी अमेरिकेची हिंमत कशी काय वाढली? आणि आपल्या देशाचे हे विश्वगुरु पंतप्रधान या धमकीला कसं घाबरले? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा या लाडक्या भक्तांनी द्यायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, पंतप्रधानांनी काल आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आम्ही टार्गेट पूर्ण केलं, आमची जी इच्छा होती, आमचं जे लक्ष होतं ते पूर्ण केलं. आम्ही 100 दहशतवाद्यांचा खात्मा केला, त्यांच्या लष्करी तळांचा खात्मा केला. पण एका प्रश्नाचं उत्तर मात्र मोदीजींनी कालच्या आपल्या देशाला उद्देशून केलेल्या भाषणात दिलं नाही. अरे, ज्यांनी पुलवामामध्ये हल्ला करून आपले 26 लोकांना त्यांचे प्राण घेतले, ते 4 दहशतवादी कुठे आहेत? त्यांचा काही ठाव ठिकाणा लागला का? त्यांना आपण यमसदनाला पाठवलं का? त्यांना कंठस्नान घातलं का? त्यांची गचोटी धरून निदान देशात आणलं का? ज्यांनी प्रमुख गुन्हा केलाय त्या गुन्हेगाराला सोडून आपण लक्ष पूर्ण केलं अशा पद्धतीच्या वल्गना करत असू तर हा देश तुमच्यावर विश्वास कसं ठेवणार आहे? त्याच्या पुढचा प्रश्न आहे, आपल्या भाषणामध्ये मोदीजींनी डोनाल्ड ट्रम्पला का ठणकवलं नाही की तुम्ही असाल महासत्ता, आमच्या देशाच्या सिमला करारानुसार आमचे प्रश्न आम्ही वैयक्तिक आणि आपापसात सोडू, तुमच्या मध्यस्थीची आम्हाला आवश्यकता नाही, तुम्ही मध्ये नाक तोंड किंवा काहीच खुपसायच्या भानगडीत पडू नका, आम्ही आमचं पाहून घेऊ, आमच्यामध्ये, आमच्या देशातल्या नागरिकांमध्ये, आमच्या देशातल्या आर्मीमध्ये आणि आमच्या सगळ्या लोकांच्या मध्ये ती हिंमत आहे, असं का ठणकवलं नाही? कशाला घाबरतात मोदीजी एवढं ट्रम्पला? का घाबरतायत? काय कारण आहे त्याची? याचं उत्तर सुद्धा भक्त मंडळींनी द्यायचं आहे. अहो, अख्ख्या मोदीजींच्या भाषणामध्ये शेवटचा प्रश्न आहे. मोदीजींच्या भाषणामध्ये मोदीजींनी अमेरिका आणि ट्रम्प हे नावच घेतलं नाही. अहो, जो ट्रम्प जी अमेरिका म्हणताय तुमचं भांडण आम्ही मिटवलं, जगाला ओरडून सांगताय की या दोन देशांचं भांडण आम्ही मिटवलं, आणि तुम्ही मात्र त्याचा उल्लेख करत नाही. त्या अमेरिकेचं तुम्ही नाव घेत नाही, त्या डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेत नाही, त्या दोघांचा निषेध तुम्ही करत नाही.
या पाठीमागे नेमकं काय दडलंय? कशासाठी तुम्ही अमेरिकेला एवढं घाबरताय? एवढं काय सगळं तुमचं अमेरिकेबरोबर नाजूक नातं आहे का? तुमच्या मित्रांचे काही अमेरिकेमध्ये खास हितसंबंध दडलेले आहेत? कोणाला वाचवण्यासाठी तुम्ही अमेरिकेला अशा पद्धतीने आपल्या देशामध्ये तोंड खुपसण्याची संधी देताय? या प्रश्नाची उत्तरं सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या तमाम भक्त मंडळींनी दिले पाहिजे. ही उत्तरं द्या, शिव्या द्या, तुम्हाला शिव्या देण्याला काही बंदी नाहीच आहे, तो तुमचा आवडता धंदा आहे, तो तुम्ही करा, आरामात करा. परंतु या प्रश्नाची उत्तरं सुद्धा एक देश म्हणून आणि आपण सगळे भारताचे नागरिक म्हणून या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजे. पुन्हा एकदा या देशाकडं वाकड्या नजरेनं जर कोण पाहत असेल आणि त्यावर आमच्या देशाचे पंतप्रधान हवी ती कारवाई करत असतील तर त्या कारवाईच्या सोबत भारताचे नागरिक म्हणून आम्ही सक्षमपणाने उभे आहोत. त्यांच्या प्रत्येक उत्तम निर्णयाचं आम्ही स्वागत करू, पण चुकीचे निर्णय जर त्यांनी घेतले तर त्यांच्या पुढे प्रश्न उपस्थित करणं आणि आपण हे का केलं असा सवाल त्यांना करणं सुद्धा आम्ही आमचं कर्तव्य समजतो. कारण आम्ही गोदी मीडियामधले पत्रकार नाही. गोदी मीडियाचे लोक असा प्रश्न उपस्थित करण्याची हिंमत दाखवत नाहीत, त्यांच्यात ती दानत, कुवत, क्षमता काही उरलेली नाही. पण म्हणून आम्ही गप्प बसायचं नाही, बसणार, प्रश्न विचारणार, सत्तेला प्रश्न विचारणारच. या देशासाठी, या देशातल्या नागरिकासाठी, या देशाच्या एकतेसाठी, अखंडतेसाठी आणि एकात्मतेसाठी आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करत राहणार. या विषयावर तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा आणि पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.